official YouTube चॅनलवर वांगी भरणी चालू आहे. हॅलो, घेऊन चला, घेऊन येतो, चला. बरडी नाही तुम्हाला?
आणि काय बाकी?
कशाला बसायला तुला? दहा त्र्याण्णव वांग्याची भरणी चालू आहे. उत्कृष्ट क्वालिटी आणि खत व्यवस्थापन ह्याच्यासाठी आता मी सकाळी लाईव्ह व्हिडिओ केला आहे, तो पण व्हिडिओ बघा. खत व्यवस्थापन काय करावं लागतं, औषध व्यवस्थापन काय करावं लागतं. जाग्यावरच आपण माल दिलेला आहे. आठवडी बाजार करणारे व्यापारी आहेत, जाग्यावर भरणी चालू आहे. कीड नियंत्रण आणि मालाची क्वालिटी, डेटावरचं शायनिंग ह्याच्यासाठी आपण उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. त्याचे पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. कीड आत्ता सध्याला झिरोच आहे. लाईव्हमध्ये बघणार शेतकऱ्यांना व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा.
काय तर तुझ्या अंगावर
हे मामा वरडालता वांगी काळी पडायला म्हणून.
त्या ह्याच्यात घालायचे टेम्पो.
पळवायला दिले तुम्ही.
तिथं जाताना तर बाहेरच घेते.
पहिला टाकायचंच नाही म्हणताना ते काळी पडले. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा.
जे शेतकरी वांगी लागण करणार आहेत त्यांनी ज्या ताकीतीनंतर वांगी लागण्याचे नियोजन ज्या शेतकरी करणार आहेत त्यांनी पण कमेंट करून सांगा आणि आपला प्लॉट बुक करून घ्या. व्यवस्थित कन्सल्टन्सी केली जाईल. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल ह्याचा नियोजनाचे पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्यांच्या शेतकऱ्यांचे वांगी लागण्याचे नियोजन आहे त्यांनी पण आपल्याला कमेंट करून सांगा आणि आपला प्लॉट लवकरात लवकर आपल्याकडे बुकिंग करून घ्या. ऑनलाईन कन्सल्टन्सी केली जाते शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्रात तुमचा कुठं पण प्लॉट असू दे, प्लॉटचे व्हिडिओ टाका, फोटो टाका, त्याला काय अडचण आहे काय बघून त्याचे व्यवस्थित एकदम कमी खर्चात कसं करता येईल याचं तुम्हाला पंधरा दिवसाचं शेड्यूल दिलं जाईल. ते शेड्यूलप्रमाणे तारखेवाईज तुम्ही त्याचा वापर करा आणि रिझल्ट कसे आले काय आले. आता बरेच आपल्याकडं कन्सल्टिंगला प्लॉट आहे, जबरदस्त वांगेतील आपण हे केलेले नियोजन त्या प्लॉटांचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बघून टाकून बघून टाकू.
जे वांगी उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आपण वांगी पिकात आता आपला पंधरा दिवसाचा बी प्लॉट आहे त्याचे आपण अळवणीचे स्प्रेचे आपण त्यात काय काय नियोजन केले त्याचे पण पूर्ण आपण व्हिडिओ त्या प्लॉटचे टाकलेले आहेत. आता पूर्ण सिरीजच केलेले आहे आपण. साळवणीचे नियोजन आपण एका डेली आपण त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. नागाळी व्यवस्थापनामध्ये जे जबरदस्त आपण जे जे नियोजन केलं आणि त्या प्लॉटमध्ये आपल्याला जबरदस्त रिझल्ट पण आलेला आहे. वांगी उत्पादक जे टॅमॅटो करतात शेतकरी मित्रांनो, नागाळीचा प्रादुर्भाव जबरदस्त आहे. त्याच्यासाठी ड्रीपमधून पण आणि ड्रेंचिंगमधून पण जे ॲप्लिकेशन आपण करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आले आहेत. जे वांगी उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी कमेंट करून सांगा तुमच्या भागात काय रेट चालू आहे, कोणकोणती व्हरायटी लागण करता तुम्ही, व्हिडिओ क्वालिटी कशी आली जर कमेंट करून सांगा.
लोक
दहा त्र्याण्णवचा आपला प्लॉट आहे, फक्त आठशे झाडं आपण आता ते ट्रायलसाठी लावले होते.
एक काळ आपण त्याचं हार्वेस्टिंग करतो. सव्वाशे ते दीडशे किलो माल निघत आहे. किडीचा तर प्रादुर्भाव एकदम झिरो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आल्यात, किडीचा प्रादुर्भाव सगळं वाढला आहे, काय नियोजन करायला पाहिजे काय नाही. शेतकरी मित्रांनो, आमाशा पौर्णिमाचं नियोजन पूर्ण फॉलो केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपला फळ पोखरणाऱ्या अळीचा व्हिडिओ आहे बघा, जबरदस्त व्हायरल झाला तो व्हिडिओ बघा आणि जबरदस्त रिझल्ट आहे त्या व्हिडिओचे. ते औषध नियोजन परफेक्ट सांगितलेलं, आपण कंपनीच्या नावासहित नियोजन सांगितलेलं आहे, त्यातला घटक सांगणं शेतकऱ्यांच्या लक्षात पण येत नाही. कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कुठून व्हिडिओ बघत आहे तुम्ही. दोघं पण तुम्ही दिसाल नाही, टेन्शन घेऊ नका, बरोबर मधोमध लावलेलं आहे. जे नवीन आले शेतकऱ्यांचे चॅनल सबस्क्राईब करा. असेच वांगी पिकातील जबरदस्त ट्रिक ट्रिक्स आणि टिप्स आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. फळ पोखरणारे अळी, शेंडा अळी, लाल कोळी ह्याचे जे आपण औषध कंपनी आहेत ज्याचे उत्कृष्ट रिझल्ट आहेत त्याचाच आपण रेकमेंडेशन करतो आणि आपल्याला ज्याचा अनुभव आला आहे त्या औषधाचा तीच औषध आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. वांगी पिकाला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक ते पंधरा दिवसामध्ये जे आपण अळीचं नियोजन केलं होतं त्याचे उत्कृष्ट रिझल्ट आले. आपण सातव्या दिवशी एक रॅली गोल्ड जीवाणूचा आपण आपण ड्रिपमधून वापर केला होता, त्याचा पण व्हिडिओ केला आहे बघा, उत्कृष्ट रिझल्ट आला शेतकरी मित्रांनो. जेव्हा आपण लांबडी मिरची, डबू मिरची, टॅमॅटो जे शेतकरी लागण करणार आहेत त्यांनी सातव्या दिवशी जे आपले आळवणे चालू आहेत त्यातूनच आपण एक ड्रिपमधून ॲप्लिकेशन द्या शेतकरी मित्रांनो. एकरी दोनशे ग्रॅम रॅली गोल्ड, पन्नास देशी अंडी पोल्ट्रीची किंवा आपली पा पांढरी पण चालतात, गूळ पाच किलो आणि ताक पाच लिटर हे बारा तास भिजवून ड्रीपमधून सातव्या दिवशी शेतकरी मित्रांनो तुमचे कुठलंही असू दे पीक, टॅमॅटो असू दे, लांबडी मिरची असू दे, शिमला असू दे, भाजीपाल्यातला कुठलाही असो, सातव्या दिवशी आपण ड्रीपमधून रॅली गोल्ड द्या. आणि जे त्याचा पण आपण व्हिडिओ केलेला आहे. आपण सातव्या दिवशी पण व्हिडिओ केला आणि अकराव्या दिवशी रिझल्ट आल्यानंतर पण त्याचा व्हिडिओ केला. चौथ्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपली पिकाची पानं आणि हिरवेगार आणि त्याचा व्हिडिओ पण आपला आहे बघा, त्याचा पण तुमच्या शेतीत वापर करा. आपण ते आपला जे आता वांगी प्लॉट चालू आहे त्याला आपण सातव्या दिवशी त्याचा वापर केला, जबरदस्त रिझल्ट आला शेतकरी मित्रांनो. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त कसं उत्पन्न काढता येईल हाच आपल्या चॅनलचा हेतू आहे. व्हिडिओ क्वालिटी कशाला जर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो.
काय चुकीचं बोलणं करायला लाईव्ह चालू आहे.
फोटोज तरी नियोजन बघा असला असतो. फोटोज नियोजन बघा पाहिजे. असला असतो. अहो पैसे देतो म्हणले तुम्ही, काय आणलाच नाही आणि.
बोलू नको, बोलू नको.
नाही जरा राहिले.
वाढला बघा. बिल कमी आले ना जरा, बिल पण कमी आले जरा ना.
नाही अजून.
वांगी लाग वांगी तोडणी शेतकरी मित्रांनो सकाळी सात ते दहा वेळ ह्या वेळेतच करा आणि करताना आपण ज्या कलरच्या बारड्या आहेत त्याच्यामध्येच करा. त्यामध्ये वांगी पिका बारडीमध्ये पाला तेन टाकून घ्या. का तर आता परवाच्या आपल्या व्हिडिओमध्ये काळी पडतात म्हणून आपल्याला एक राजपूत साहेबांनी कमेंट केली होती. त्यामुळं लवकरात लवकर सकाळी वांगी तोडून घ्या, त्यामुळे वांगी काळी पडणार नाहीत. आमची वांगी काळी पडतात म्हणून त्यांची कमेंट आली, त्याच्यावर पण आपण सांगितलं होतं औषध काय करायला पाहिजे काय नाही, कशी तोडणी केली पाहिजे. हे बघा आपण कलर बारडीमध्ये भरलेले आहेत वांगी. घे व त्या बारडीत वत.
आम्ही बंद
देठ बघा शेतकरी मित्रांनो, त्या वांग्यावरची ग्रीनरी जबरदस्त म्हणजे जबरदस्त. नियोजनबद्ध शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन झालं पाहिजे, औषध व्यवस्थापन झालं पाहिजे. जबरदस्त क्वालिटी आपल्याला काढता येते. त्याच्याबद्दल तुमची काय शंका असेल तर कमेंट करून सांगा. तुमचा कमेंटला नंबर टाका, मी त्याच्यावर तुम्हाला कॉल करतो. आणि वांगी उत्पादक शेतकऱ्यांनी आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा, का तर वांगी पिकातील ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या पूर्ण आपण विश्व पूर्ण आपण विस्तार करून त्याची माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोण कुठून व्हिडिओ बघत आहे ते पण जरा कमेंट करून सांगा.
पंधरा सोळा लाईव्ह बघायला तर काय बोलू
युट्यूबला पण नवीन बाबा काय बोलतो.
आणि
तुझ्या समोर येऊन असतील तर चेष्टा करलेले शेतकरी आहेत सगळं दाखवायला त्या पिक्चर बघताय की नाही?
पैसे.
ही पण केली किंवा आमची लाईव्ह केली बाय ज्योतीचं केलं तुझं केलं स्वतःच नव्हती. बघायला तर सगळं माझा ज्योतीच करावं गेलो पिक्चर.
तुला येतं
काय धुना स्टंप फोडायचा.
रडतं की
होय, लई वेळ रडते लई लढायला.
काय रडतं तर खेळ खेळत बसलं
तो बाबा आरती आणि मला स्टॉप स्टॉप येईल.
काय करतो परत नको लागला.
घेतलास ना फक्त त्याला लई वर गेला तो स्टंपा गेला सगळी अडवली कडक नाही परत काय म्हणलं हसायला लगे. शिकल्या फॉर्म मध्ये आला आता.
आणलंय अजून लय
शिकल्या आला हर्षा पण मारला आता हर्षा पण एकटे खेळता काल तर खेळतोय बघ सगळे मारतोय काय गोलच घेऊन खेळतोय बघ पलीकडे जातोय. पिल्ली मारते कॉल गोल केली ना तुम्ही हर्षान तुझी पण चाललेली सोड कडक तर टप्पा झाला खाली खाली तवा
इथं पंधरा कसं नाही बॉल सोडायची कसं तो मासे सगळे फिल्म मारले
बघितलं
बघितला पेपरा विकला
हम्म त्या बीटीएम ला
एक घेतला हातात मारला एक घेत रे
चारशे पन्नास हम्म
एक तर बॉन्टी घेतला पाहिजे
घातली घेतलं
मग माझ्या हा
तुझ्या हातात हवाय
एक पण नाही हातात लागून पण नाही.
शेतकरी मित्रांनो, क्वालिटी कशी आहे जरा व्हिडिओ कमेंट करून सांगा.
सगळी मस्ती खेळ.
भरणीची आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे काय पद्धतीत भरणी करतात? जे शेतकरी आपला व्हिडिओ बघतात त्यांनी पण कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे असतात, काय असतात, काय चुका आहेत, काय बरोबर आहे, काय व्यवस्थित चांगले आहेत, त्याची पण तुम्ही माहिती देत जाऊ. त्यामध्ये मला पुढील व्हिडिओमध्ये सुधारणा करता येईल.
कुठं आलं
हम्म
कसं काय आलं?
वांगी तू बघून टाकून सांगितले तुला.
बदल.
वांग पण पडले, वांगी लागायला ते आपण
कशी भरणी केली जाते बघा शेतकरी मित्रांनो.
वांगी हातात पण येऊन जाईल. अशी नाही, अशी तशीच तशी.
शेतकरी मित्रांनो, लाईव्ह थांबवतो मी आता. काय अडचण असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.